आता पाहूयात जय महाराष्ट्राच्या जनता रिपोर्टर या विशेष कार्यक्रमाबाबतच्या बातम्या. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वानवडा या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून स्मशानभूमी नाहीये. इथल्या नागरिकांनी देश स्वतंत्र झाल्यापासून ही स्मशानभूमी नाही असं म्हटलंय. यातच या ठिकाणी रस्ता सुद्धा नाहीये आणि आहे त्या रस्त्यावर अनेक खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांना स्मशानभूमी नसल्यामुळं अंत्यविधी करण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ओढ्याच्या बाजूला कुठेतरी अंत्यविधी करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षांपासून गावाला स्मशानभूमी मिळावी यासाठी प्रशासनाकडे या नागरिकांनी पाठपुरावा केला, मात्र अद्यापही गावकऱ्यांच्या या समस्याकडे प्रशासनानं लक्ष दिलं नाहीये. त्यातच या गावामध्ये जाण्यासाठी रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था आहे. तीन वर्षांपासून हा रस्ता बनवला गेला नाहीये. शेवटी गावातील नागरिकांनी उद्विग्न होत स्मशानभूमी जेव्हा बांधाल तेव्हा बांधा, मात्र निदान जिवंत माणसांना चालण्यासाठी, प्रवास करण्यासाठी रस्ता तरी सुस्थितीमध्ये बनवा अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे.